Welcome to Pinshu Kitchen. आज मी तिळाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. याचा पूर्ण व्हिडिओ मी माझ्या पिंशू किचन या चॅनेलवर अपलोड केलेला आहे. मी त्याची लिंक देत आहे, त्या चॅनेलवर जाऊन तुम्ही व्हिजिट करून बघू शकता. त्यासाठी मी तीळ, 1 कप शेंगदाणे, डेसिकेट कोकोनट छान खमंग भाजून घेतला आणि मिक्सरला विलायची पूड आणि 2 कप गुळाचा खीस टाकून छान फिरून घेतलेले आणि लाडू वळून घेतलेले आहे. छान पारी करून भरत आहे बघा अशा प्रकारे पुरणाच्या पोळी आणि छान लाटून घ्यायची. सारण जर शेवटपर्यंत गेले नाही तर एक प्लेट ठेवून त्याच्या छान कडा कापून घ्यायच्या आहे. मी 2 प्रकारच्या पोळ्या लाटण्याची रेसिपी शेअर केलेली आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. बघा अशा प्रकारे 2 पाऱ्या केलेल्या आहे. ही दुसरी प्रकार आहे. यात सारण हे कडेपर्यंत जाते आणि छान खरबूज आणि तिळाच्या पोळ्या मी बनवलेल्या आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा.